नमस्कार. पश्चाताप करण्याची वेळ का येते हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे अतिशयोक्ती करणे. कोणत्याही कामात, कोणत्याही गोष्टीत, कोणत्याही बाबीत जर अतिशयोक्तीपणा केला तर आपल्याला पश्चाताप करण्याची वेळ येते म्हणजे येते. पण कोणत्याही बाबतीत, कसल्याही बाबतीत अतिशयोक्तीपणा करू नये, अतिपणा करू नये. खाण्यामध्ये, वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, व्यवहारामध्ये, कृतीमध्ये, कशामध्येही अतिपणा करू नये. म्हणून व्यवस्थित पद्धतशीर वागलं पाहिजे. आपल्या पोटाला जेवढं लागतं तेवढं खाल्लं पाहिजे. जेवढं बोलायचं आहे तेवढं बोललं पाहिजे. अति जास्त बोलू नये. दुसऱ्याला राग येईल असं बोलू नये. जर अति बोलला तर तुमचं काम होणार नाही. जेवढं आवश्यक आहे, जेवढी गरज आहे तेवढंच बोला. जेवढं गरज आहे, जेवढी आवश्यक आहे तेवढंच जेवा. जर तुम्ही पोट भरलं तरी जेवले तर तुमची तब्येत बिघडून जाईल, तुमच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होईल आणि तुम्हाला दवाखान्यात जाण्याची पाळी येईल. तसेच जेवढं बोलायचं होतं, जेवढं बोलायचं आहे त्याच्यापेक्षा तुम्ही जर जास्त पुढच्या माणसाला बोलले या एक्स्ट्रा जर बोलले तर तुमचं काम होणार नाही. तसेच तुम्ही काम करायचं होतं, जे काम करायचं होतं त्याच्यापेक्षा जर दुसरंच जास्त काम केलं तरीही तुमचं जीवन बिघडतं. म्हणून कोणती गोष्ट असो, कसली गोष्ट असो, जेवढं आवश्यक आहे, जेवढं गरजेचं आहे तेवढंच करा. कोणत्याही कामामध्ये अतिशयोक्तीपणा करू नका. म्हणजे पैशाच्या बाबतीत असेल, व्यवहाराच्या बाबतीत असेल, कोणत्याही कशाच्या बाबतीत असेल, अतिपणा करू नका. कुणावरही अतिविश्वास ठेवू नका. ओव्हर कॉन्फिडन्स स्वतःवरही करू नका, दुसऱ्यावरही ठेवू नका. म्हणून जास्त विश्वास दुसऱ्यावरही ठेवू नका आणि स्वतःवरही ठेवू नका. कारण कोणतीच गोष्ट, कोणत्याच गोष्टीच्या बाबतीत अतिशयोक्तीपणा करू नका. जेवढी तहान आहे तेवढंच पाणी पिया. जर तहान नसली तरी जास्त पाणी जर पिलं तर पोट बिघडून जाईल आणि दवाखान्यात जाण्याची वेळ येईल. म्हणून कोणत्याच बाबतीत अतिशयोक्तीपणा करू नये. त्यामुळेच पश्चाताप करण्याची वेळ येते.
म्हणून व्यवस्थित वागलं पाहिजे, व्यवस्थित बोललं पाहिजे, व्यवस्थित राहिलं पाहिजे, व्यवहार नीट केला पाहिजे, पद्धतशीर वागलं पाहिजे. म्हणून सगळ्या कामामध्ये व्यवस्थितपणा असणे आवश्यक आहे, योग्यपणा असणे आवश्यक आहे, योग्यता असणे आवश्यक आहे, लायकी असणे आवश्यक आहे, चांगले गुण असणे आवश्यक आहे, दूरदृष्टी असणे आवश्यक आहे, तसेच माणुसकी असणे आवश्यक आहे आणि विचार करणंही आवश्यक आहे. कोणत्याच बाबतीत अतिशयोक्तीपणा करू नका, कसल्याच बाबतीत अतिशयोक्तीपणा करू नका. कारण जर तुम्ही प्रत्येक बाबतीत अतिशयोक्तीपणा करसाल तर तुमचं जीवन दुःखमय होईल, नरकमय होईल, बिघडून जाईल. म्हणून कसल्याच बाबतीत, कोणत्याच बाबतीत अतिशयोक्तीपणा करू नये, ओव्हर कॉन्फिडन्स ठेवू नये. म्हणून योग्य वागा, चांगले वागा, व्यवस्थित वागा, व्यवस्थित बोला, चांगलं राहा, सुंदर राहा, पण कोणत्याच बाबतीत अतिशयोक्तीपणा करू नका. तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल आणि तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. तुम्ही जर हद्दीच्या बाहेर बोलले, तुम्ही जर हद्दीच्या बाहेर खाल्लं, तुम्ही जर हद्दीच्या बाहेर पाणी पिलं, तुम्ही जर हद्दीच्या बाहेर पैसा कमवला, तुम्ही जर हद्दीच्या बाहेर दुसरा विश्वास ठेवला, या तुम्ही जर कोणती गोष्ट, कोणती बाब हद्दीच्या बाहेर जर केली तर याचा परिणाम तुमच्यावर फार भयानक होईल आणि तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येईल आणि तुमचं जीवन नरकमय बनेल, कंगाल होईल. म्हणून कोणती गोष्ट करण्याच्या अगोदर या कोणती कृती करण्याच्या अगोदर या काही बोलण्याच्या अगोदर या कोणती बाब गोष्ट करण्याच्या अगोदर, कोणताही निर्णय घेण्याच्या अगोदर, काही ठरवण्याच्या अगोदर पुढे होणाऱ्या परिणामाचा आधी विचार करा. म्हणून विचारपूर्वक, काळजीपूर्वक, व्यवस्थित वागा, बोला, राहा, तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल आणि तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. म्हणून कोणत्याच बाबतीत, कसल्याच बाबतीत तुम्ही अतिशयोक्तीपणा करू नका. जीवन जर सुंदर बनवायचं असेल, जीवन जर रंगमय बनवायचं असेल, जीवन जर सुखमय बनवायचं असेल, जीवन जर आनंदी बनवायचं असेल तर प्रेमाने वागा, प्रेमाने राहा, व्यवस्थित वागा, पद्धतशीर वागा, सगळं काही व्यवस्थित करा. कोणत्याच बाबतीत अतिशयोक्तीपणा करू नका, तरच तुमचं जीवन सुंदर होईल, चांगलं राहील, रंगमय राहील आणि तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.